जय जय रघुवीर समर्थ. श्री Samartha ramdas swami यांनी रचलेल्या Manache Shlok याचा भाग 19वा, श्लोक क्रमांक 181 ते 190. जय जय रघुवीर समर्थ. नव्हे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू, नव्हे निंदकू मत्सरू भक्तिमंदू, नव्हे उन्मतू वेसनी संगबाधू, जनी ज्ञानिया तोची साधू अगाधू. चलाख फसवेगिरी करणारे चेटके, द्रव्याची अभिलाषा असणारे, इतरांची निंदा करून दंभ अहंकाराने मत्सरग्रस्त झालेले, वैराग्य ज्ञान भक्तीचे कवडी इतकेही ज्ञान नसलेले उन्मत्त, पिशाच्या परी राहणारे वागणारे, ज्यांच्या संगतीने सुद्धा जन्मभराची बाधा पीडा होईल असे साधू म्हणून मिरवणारे खरे साधू नव्हेतच. ज्याला ज्ञान मार्गाची जाण आहे, भक्ती मार्गाचे प्रेम आहे, वैराग्य मार्गाचे महत्त्व ज्याला ठाऊक आहे आणि व्रत म्हणून ज्याने ते स्वीकारले आहे, तोच खरा साधू होय. नव्हे वाऊगी चाहुटी कामपोटी, क्रिये वीण वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारखे चालताहे, मना सद्गुरु तोची शोधून पाहे. ज्याच्या वागण्या बोलण्यात वावगे येणार नाही, ज्याची नजर विषय विकारांनी धुंद नाही, जो बोलतो ते काम पार पाडतो, उगाच बडबड अहंकार दंभवृत्ती नाही, ज्याच्या प्रतिज्ञा पूर्ण केल्या जातात, आश्वासने जो पूर्ण करतो, असा अंतरी भक्ताविषयी आणि भगवंताविषयी प्रेम ठेवणारा सद्गुरूच शोधून पहावा. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे नियोगे समाधान बाणे. भक्तांना समाजातून ओळखणारे विचारी, वैराग्य वृत्ती बाळगणारे, दयाळू भक्त आणि देवांचा अभिमान बाळगणारे क्षमाशील योगी हे देवप्राप्तीविषयी साधनेने बद्धज्ञानी चतुर असे गुरु आपल्या मार्गदर्शनाने समाधान देतात. नव्हे तोची जाले नसे तेची आले, कळो लागले सज्जनाचे निबोले, अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत अनंत शोधित जावे.
नको ते घडवणारे, नको त्या गोष्टी करणारे गुरु समाजाच्या सज्जनांच्या टीकेला पात्र ठरतात. जे बोलू नये ते बोलणे करू नये, जे करणे समाज नियमाविरुद्ध वागणे, यद्यपि शुद्धम लोकविरुद्धम नाकरणीयम नाचरणीयम या शंकराचार्यांच्या उक्तीप्रमाणे हेतू कितीही चांगला असो, समाजाच्या विरुद्ध वागून स्वतःची प्रतिमा डागाळून घेणाऱ्या गुरूंपेक्षा अनंत मार्गावरील सद्गुरूचा शोध घेणे श्रेयकर. मग त्याला कितीही विलंब लागो, वाट पहावी लागो, सद्गुरू हा चोख सोनिया ऐसाच असावा. त्याने समाज हितासाठी प्रसंगी कठोर बोलावे, वागावे. लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये स्वस्वरूपी. सदा तो जनी पाहता हे दिसेना, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. रामरूपाच्या संकीर्तनात अतिनम्रतेने प्रेमाने भाग घ्यावा. भीती सोडून चिकाटीने रामनाम भक्तीने रामचंद्रांचे साक्षात सगुण दर्शन मुळीच कठीण आणि अवघड नव्हे. राम कोणत्याही स्वरूपात कुठेही दिसो, त्याला ओळखता आले पाहिजे. रामाचे भास, स्पर्श मन शरीराला भक्तीने भासले पाहिजेत. राम आणि मी हे द्वैत संपवून ऐक्य भावना रामाविषयी आली तर अहम ब्रह्मास्मी या संकल्पनेचाच अनुभव होतो. सदा सर्वदा राम सन्निध आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे. अखंडित भेटी रघुराज योगू, मना सांडिरे मीपणाचा वियोगू. अविरत राम भक्तीने रामाची आणि जीवाची ऐक्य भावना झाल्याची मनी खात्री झाल्यावर राम स्वतःपाशीच आहे, किंबहुना राम आणि मी ही दोन रूपे नव्हेतच हे सत्य उलगडायला लागते आणि राम भेटीचा रामकृपेचा योग अखंडित होतो. त्यावेळी मी राम जिंकला या दंभाची अहंभावाची वृत्ती टाकून रामानेच मला जिंकले ही समर्पण भावना चित्ती असू द्यावी. भूते पिंड ब्रह्मांड हे ऐक्य आहे, परी सर्व ही स्वस्वरूपी नसाहे. मना भासले सर्व काही पहावे, परी संग सोडून सुखी रहावे. चराचरांच्या बाबतीत पिंडी तेच ब्रह्मांडी हे ऐक्य तत्व आहे, तरीसुद्धा रामरूपाच्या ऐक्याशी त्याचा संबंध येईलच. ते तत्व लागू पडेल ऐसे नाही.
हे तो भक्तीची वाट वेगळी असे संतांनी तिचे वर्णन केलेले आहे. भक्ती मार्गावर जे भास होतील ते सर्व पाहून साहून खरे खोटेपणाची शंका न घेता मूकपणाने जे जे होईल ते पहावे आणि स्वानंद सुखसागरात एकट्यानेच विहार करावा. देहे भान हे ज्ञानशस्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे, विरक्ती बळे निंद्य सर्वे त्यजावे, परिसंग सोडून सुखी रहावे. देहाची आसक्ती, संसाराची व्यथा विवंचना विचारीपणाने आणि विरक्त भावनेने मनापासून तोडून फेकून द्यावी आणि देह समर्पण झाले असे समजून विदेही भावनेने देवा तू मला पाठवलास तसाच मला तुझ्यात समाविष्ट करून घे या विनीत भावाने भक्तिमार्गाने जावे. दुष्टपणा, वाईट वासना, दुष्कर्मे यांची भलावण किंवा उत्तेजन विचारीपणे आणि विरक्त भावनेने दुर्लक्ष करून सोडून द्यावेत आणि ऐहिक व्यापापासून दूर राहून स्वानंद सुखांशी संवाद साधावेत. मही निर्मिली देव तो ओळखावा, जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा, तया निर्गुणा लागी गुणी पहावे, परिसंग सोडूनी सुखे रहावे. देवाचा अखंड ध्यास घेऊन भक्ती मार्गावरील ज्या ठिकाणी जसा असेल तसा देव ओळखण्याचे सामर्थ्य अंगी बाणावे. त्याची एकदा भेट घडल्यानंतर मोक्ष मार्गाची निश्चिती झाली असे समजावे. ज्या निर्गुण स्वरूपात देव भेटेल त्याच्याशी सगुण भावनेने ऐक्य साधावे आणि देह भावना, देहप्रीती टाकून स्वानंद सुखे आनंदमग्न असावे. नव्हे कार्य करता नव्हे सृष्टी भरता, पुरे होऊन परता न लिंपे विवर्ता, तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परिसंग सोडून सुखे राहावे. असा निर्विकल्पी देव कुणी नेता नव्हे किंवा कार्यकर्ताही नव्हे. त्याचे सृष्टीशी किंवा मायाभावाने ऐहिक जगाशी नाते गोते आप्तभाव आहेत असेही नव्हे. तो परक्याहून परका आणि कुठे ऐहिक भावनाशी जखडून लिंपूनही राहत नाही. त्या निर्गुण निराकाराच्या उपासनेची अखंड कल्पना करून येईल. त्या अवस्थेने सुखी राहावे. स्वानंद सुखाच्या अनुभूतीशी समरस व्हावे. जय जय रघुवीर समर्थ.